बापा बापा काय ऊन आहे व हे. हा कपडे वाई टाक टाक टाकता भल्ली ऊन लागून राहिली बापा, पिसल्यासारखं लागून राहिलं मध्ये सर्व. हा एवढी उ- आज उशीरही भल्ला झाला कपडे धुवाले, स्वयंपाक बनवा, पोरीचा नाश्ता बनवा, हे बनवा ते बनवा, मला तर भल्ला कंटाळा आला बाई. हा आता पोरगी दोन कामं करू लागेल आता तिले बी अं, म्हणता नाही येत काही, कपडे भांडे सगळे. दया मोठी परेशान झाली असन बाई, कामं करू करू कामं करू करू. हो खरंच तिने म्हणलं नाही मला, पण लय परेशान झाली असन. हा कपडे वाई टाकता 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 काय ऊन लागून राहिली, चट चट घामाझोप झाली मी. चाल बाप्पा थोडीशी घरात जाऊन बसतो. हा किती वेळची उन्हातल्या उन्हात भांडे घासा. हा भांडे घासले केवढे मोठे, कपडे धुतले. आता कपडे जास्त नाही होते म्हणा, थोडेसेच होते. हा आज अं, अंगावरचेच कपडे धुतले फक्त, बाकी काही एक्स्ट्रा कपडे काढले नाही म्हणा जास्तीचे. आता जातो थोडीशी जेवली तर आहेच, आणि काय म्हणते बसतो आराम करतो बापा.
चंदा, अय चंदा, चंदा बा.
अमा हे तर निर्मलाबाईचा आवाज आहे हो. निर्मलाबाईचा आवाज येऊन राहिला मला. माझ्या घरी आली काय ते?
कुठं आहे व? घरात आहे का म, इकडं आहे व? कुठं आहे व?
आ, ये ये इकडे ये, इकडे ये व. आय निर्मलाबाई, निर्मलाबाई इकडे ये, मी कपडे वाई टाकून राहिली. ये इकडे इकडे ये. तिकडून दरवाजा बंद असन, रोशनी झोपली आहे घरात, ये इकडून ये.
बरं बरं आली मी, इकडूनच आली, मागच्या साईडनं आली.
का हो निर्मलाबाई काय झालं, काय झालं?
काय झालं म्हणून राहिली असं? अहो, चाल ना बायाच्या घरी, गहू निवडाले बोलावं नाही लागन का? गव्हाचं कट्टे काढले न मी ना. हा गव्हाचा कट्टा काढून दिला मला सूरज ना. चल आपण जाऊ बायाले बोलून घेऊन येऊ आणि आज ते गहू निवडून घेऊ. दोन दिवस लागनच ते गहू निवडाले आणि बायाले सगळ्या बायाले बोलून घेऊन येऊ. गहू निवडाले चालत नाही का? हा
आम्ही काढलाय का हो तुनं कट्टा काढलाय का हो निवडाले? हा अरे देवा देवा.
हो ना काढला म्हणजे काढू नाही तर काय, दोन दिवसात उरकाचं आहे म्हणतो, दोन तीन दिवसात काढायचं नाही तर काय, कधीपर्यंत ठेवतो मग आता? गहू निवडायला वेळच लागते ना, वावरातले गहू म्हणल्यावर खडे खुडे त्या ठुस्या फुश्या काड्या कुड्या किती वेळ लागते. तसे पाकड पुकड करून ठेवले होते म्हणा बायाच्या हातानं मी ना, पण आता अं, त्याले काय अं, तसे तर हाय म्हणा चांगले, पण तरी पण अं, ग- आपल्या वावरातले गहू नाही का लय साफ करावं लागते, वेळ लागन त्याले, दोन तीन दिवस तर लागन. म्हणून म्हटलं आजपासून करू बा, तर तुले म्हणलं चल बा बायाले घेऊन येऊ, आपल्या मायाच घरी करत आहे का नाही, तर माया घरी घेऊन येऊ बायाले बोलून, चालेल नाही का?
अरे देवा हो का हो, ते भल्लं फास्ट काम निघालं बा. हा मला वाटलं नाही एवढे फास्ट फास्ट करशील म्हणून तू.
त्याच्यात काय तर फास्ट फास्ट आहे हो चंदा, आणि का आत्ताही करणे ना मंगही करणे, काय नाही, लांबट ठेवायचं. चल जाऊ बायाजवळ बोलवाले. चल पहिले कोणाच्या घरी चालतं, बबिताच्या घरी चालतं का? आता अंजनीबाई आली, सगळ्या बायाले बोलवा लागेल का नाही? नाही तर फोन करूनच बोलावतो मी, थांब. नाही तर त्याले प्रत्येकीच्या घरी जाण्यापेक्षा फोन करून बोलू का, झाडाजवळ बोलावतो त्याले आणि मग सगळ्याले सांगतो फोन करण्यापेक्षा, हाय का नाही? एकीले करतो मी फोन आपल्या शकुनीबाईच्या नंबरवर, आपल्या श्याम्याले, आणि श्याम्यालेच सांगतो सगळ्या बायाले बोलवाले माझ्या घरासमोर, हाय का नाही?
कर कर फोन कर, श्यामेलेच कर. शकुनी बाई जाते मग सगळ्याच्या घरी आणि येते बोलून घेऊन. ये कर कर श्यामेले फोन कर, श्यामेले श्यामेले कर.
बरं बरं श्यामेलेच करतो मी, सूरजले करायला लावतो श्यामेले फोन. चाल तू ये बरं माझ्या मागून मग लवकर, कट्टे गिट्टे काढले आहे त्यानं, ये तू. हम्म, त्या तिथंच आपण जाऊ, सगळ्या झाडं जवळ येते मग झाडं जोडून मग माझ्या घरी जाऊ. चल
चल ना चल चल. माय बाई अंताबाई तर तू तर दिसूनच नाही राहिली व. आंबे आणायला गेलो तवांपासूनची, जे तू एक पैसे कातरले उंदरान तईपासून दिसूनच नाही राहिले. हा <laughs> काय झालं हो तुले? घरातल्या घरात घरातल्या घरात राहून राहिली. तुला काही हाय की काही खबर गिबर आहे का गावातली? हा काऊन हो? काय झालं, राणी नाही दिसत? हा ए, राणी दिसून नाही राहिली. हा नाही तर राणी तरी दिसे, राणी दिसत नाही.
राणीचा बाप राणीला निघूच नाही देत आता बाहेर. ते रोशनीचं झालं का नाही तवांपासूनचं तिले नाही का तिच्यावरच बंधन टाकलं तिच्या बापानं. काय करावं आता, तो माणूसही भल्ला मॅटासारखा करते. राणीला म्हणते जाऊच नको. आता हे रोशनी आली का नाही तर राणी म्हणे जातो म्हणे थोडंसं भेटाले, आणि कसं आहे का आहे ते वाली गरोदर आहे का नाही तर जातो म्हणे. तर नाही जाऊ दिलं तिच्या बापानं, मग जा जाऊ नाही दिलं तिच्या बापानं काही. आणि मी तर माझे पैसे कातरले तेव्हापासूनचं बापा मला बरं नाही लागलं. आणि बरं बरं लागायचे लागो ते सगळेच्या सगळे माझ्या घरी आले होते का नाही ते आले बहीण त्या भाट भाऊजी ते सगळे आले ना, तर ते राणीच्या बाबाला बिलकुल आवडलं नाही. मग म्हणून मग आम्हाला दोघीलेच काही जायचं नाही, काय बोलायचं नाही, काय जायचं नाही, काय बोलायचं नाही करते माय. मग सांग बरं, त्या माणसाच्या पलीकडे जाता येत नाही बिचारे. आणि मी आता हे इथं अंजलीबाईच्या दुकानात चालली, तर तिथं चालली तर तिथून घेऊन येतो सामान म्हणून चालली होती. तू दिसली मंदात.
एवढं काय हो त्याच्यात, एवढं काय आहे आता? ते मायवाल्या अं, बहिणीचं पोरग गेलं आणि चंदाबाईची पोरगी गेली, त्याच्यामुळे ते दांदरल्या दुंदरल्यासारखे झाले. राणीला काही बोलले तरी का? राणीला फक्त एक शब्द बोलला, अं, ते मायवाले बहीण एक शब्द बोलली आणि माय भाऊजी बोलले समजा थोडेसे, काय बोलले असे न. अनिल भाऊनं थोडंसं जास्तच हायपर आहे बा, काही म्हणतो जास्तच आहे, एकदम नाही पाहिजे नसं. तिला चांगलेच तर याच्यात बोललं होतं, माय भाऊजी चांगलेच याच्यात बोलले होते का नाही? मग काय एवढं त्याच्यावर काय बंधन टाकायची गोष्ट राहते का काही पण? त्याची लेकरं गेली उठून पळाले बिचारे, मग ते दांदरल्यासारखे नाही झाले का? मग इकडं जाऊ का तिकडं जाऊ आले तुझ्या घरी विचाराले, ते तुझी पोरगी तिचीवाली चांगली मैत्रीण होती म्हणून तिले काय म्हणलं का त्याईनं, फक्त विचारपूस केली. एवढं काय ले मनावर लागून घ्या लागते तर काय माहीत अनिल भाऊले.
माय मी समजावलं, लय वेळा समजावलं, बिचारे ऐकतच नाही. माया पोरीले काहून बोलली ते निर्मला बाई, माया पोरीले काहून बोलली ते निर्मला बाई, माया पोरीची बदनामी करते का? आणि माया पोरगी काय थेच काम करते का? लोकायच्या पोरीले उठून पळवायचं, माया पोरीले तेवढेच काम आहे का? आता तिची सोडचिट्टी होऊन राहिली, उद्या चालून हे असं माहीत पडलं माया पोरीची बदनामी करते हे लोक. हां, तर तर माया घरी आले म्हणून जाऊच द्यायचं नाही म्हणते आपल्या पोरीले तिच्या घरी, रोशनीच्या घरी जाऊ नाही द्यायचं म्हणते, आपल्याला काही घेणं देणं नाही म्हणते. हिची पोरगी उठून पळाली म्हणते, हिच्या पोरीनं करी करीने केले म्हणते, सारं माया पोरीच्या याच्या अंगावर आणून टाकलं म्हणते. हां, माया घरी यायची काही गरज होती का म्हणते तिले? हां, त्याले सगळेले माया घरी यायची काही गरज होती का म्हणते. हां, माया पोरीले ते चापट मारतो म्हणे म्हणते निर्मलाबाई, असे म्हणे बाई, असे म्हणे. काय करावं मग आपण? अहो मी म्हणलं साध्या पटानं म्हणलं, साधा पटानं म्हटलं निर्मलाबाईनं, एवढं काय त्याला सिरियस घ्यायची नाही आहे, साध्या पण. अहो ऐकतच नाही माणूस. हां, दोन तीन दिवस चार पाच दिवस मला माहीत पडलं सूरज रोशनी आले बा म्हणून, पण मी जातो म्हणलं, चंदाले भेटायला जातो म्हटलं आणि निर्मलाबाईले भेटायला जातो म्हटलं, चंदाच्या पोरीले पाहतो म्हटलं. हां, नाही जाऊ दिलं त्या माणसानं, नाही जाऊ दिलं मला आणि पोरीले नाही जाऊ दिलं. मग असा किरकिरा माणूस नाही पाहिजे बाई, काही म्हणतो, जे एक गोष्ट मनाला लावून घेते तर मनालाच लावून घेते. मग आता राणी बिचारी आता बापाच्या मतानं ऐकते म्हणून बरं झालं हो. आ नाही तर एखादी रोशनीसारखी असती जिद्देल तर मग कसं झालं असतं सांग बरं तू. ते पोरगी बापाच्या पलीकडे जात नाही. आता नको जाऊ म्हणलं ना तर नाहीच गेली ते राणीची रोशनीच्या घरी. मग नको जाऊ म्हटलं एका शब्दात, तर तिचं किती मन होतं रोशनीला भेटाले, चला बा जाव मैत्रीण होय तिची, तर नाही जाऊ दिलं त्या माणसानं.
काय करून राहिले बा? आणि अंता तू तर बापा बापा जसं काही बिड्यातली राणीच होई खरं, अशासारखी मार घरात घुसून होती एवढे दिवस. हा, नाही भेटायला आली, नाही काही बोलली, नाही आम्ही बाया बसून होतो तर बायात बसायला आली, असं काय झालं होतं नी? हा, त्या दिवशी तर एवढा राग धरून बसली. हा, हम्म, बोलून नाही राहिली, चालून नाही राहिली, काय झालं ना काय नाही बापा.
अमाय बाई होय का हो? बाई होय का? कुठं चालली होती होय बाई?
नाही व, इकडे चालली होती मी, बायालेच बोलवायला चालली होती, गहू निवडाचे आहे तर चला म्हटलं बायाले. मग चंदाच्या घरी गेलती आणि चंदाने म्हणलं चल बायाले बोलू.
त्याच्या घरी काहून गेलती? अं, गहू निवडाले. तिथं निवडून राहिली का गहू, का आपल्या घरी त्या घरी निवडून राहिली?
अं, एक दोघाही जण मिळून करत आहे वावरात लग्न, म्हणून मग एकच पंगत द्यायची. तर मग आता तिच्या घरी अलग ना माझ्या घरी अलग कायले, एकाच घरी. आता माझ्याच घरी पसारा काढतो न सगळा, कट्टे गिट्टे काढून ठेवले आहे सु सुरजानं, तर म्हणून म्हणत होती आता या अंताच्या घरी जातो म्हटलं, अंता सांगन बाकीच्याले, मग ते सांगन दुसऱ्याले, असे सांगतो म्हणलं मी. पण हे अंताले काय झालं तर काय माहित, बोलूनही नाही राहिली बाप्पा, कायचा राग आला एवढा आणि कायचा नाही तर. हा? हो अंता, एवढा राग आला का तुले? हा, त्या पोरीले बोलली तर मी, हा आता ते क टाइम कसा होता, काय कसा होता, दोन शब्द बोललं तर काय झालं बापा, माया पोरीसारखी आहे हो ते पोरगी. हा एवढं थोडी ना मनाला लावून घ्यावं लागते.
अहो माय निर्मलाबाई, तुले माहीत नाही का हो? मायवाला स्वभाव तुले माहीत नाही का हो निर्मलाबाई? मी त्या गोष्टीचा कधी राग मानतो का सांग बरं? मी रागच नाही मानत त्या गोष्टीचा. तू कोणत्या परिस्थितीत होती, काय होती, चंदाई मला दोन शब्द बोलली असती ना तरी मी वाईट नसतं मानलं. कारण की आपली जेव्हा पोरगी जाते ना, आता माया पोटी माटी पोरगी आहे तर मी समजू शकतो. ते जरी मला बोलली असती ना तर वाईट नसतं वाटलं, माहीत आहे का तुले? पण नाही का मी घराच्या बाहेर निघाल नाही. तू या अनिल होय ना, अनिल मारा अनिल अनिल करतो ना, ते अनिल होय ना, अनिल भाऊ तुयावाला पाय ना, आम्हाला दोघीही मायले की बाहेर नाही निघू दिलं. आता दोन चार दिवस झाले ना, दहा दिवस जेव्हापासून ते रोशनी सूरज गेले का नाही तेव्हापासून तुम्ही माझ्या घरी आले ना आले ते नाही का आम्हाला कोणासोबत बोलू नाही देऊन राहिले. दोघे मायले की आम्ही दोघे मायले की मोठू मोठू एकीमेकीकडे पाहत जातो, बसत जातो, हसत जातो, पाहत जातो, बसत जातो, हसत जातो. आता मग काय करू? <laughs> हसू नाही तर काय करू मग? ह्या माणसाचं पिसायल्यावानीच करते आम्हाला, घराच्या बाहेर जायचं नाही, घराच्या बाहेर जायचं नाही, घराच्या बाहेर जायचं नाही असंच करते माय. मग काय करू? आम्हाला येते हसा, आम मग ते हसते, राणी हसते आणि मीही हसतो.
वा रे वा, काय माय हा अनिल उरपाटी डोक्याचा आहे व. हा पोरीला एवढंसं म्हणलं तर किती राग भरून घेतला त्यानं मनात. हा वा रे वा, एवढं उरपाटी डोकसं नाही पाहिजे ना बाई अंता, काही म्हण तू लयच उरपाटी डोक्याचा आहे हा अनिल.
काय करू माय? माय नशीब तसंच निघालं फुटकं आणि माया पोरीचंही नशीब निघालं तसं फुटकं. एखाद्याच्या मागं लागते तर लागतेच. माया नशीब माया पोरीला भेटलं, माया नशीब तिलाही चांगला भेटला नाही आणि मला भेटला तर भेटला, कोणता शौक नाही आहे, पाणी नाही आहे, पण किरकिराच मोठा आहे, किरकिराच मोठा आहे. आणि जर त्याला म्हणलं का आपण क असं तसं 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 तोंडाला तोंड दिलं का नाही, आणि आपण जर गोष्ट वाढवली ना, मला काय म्हणते, धर थैला तुया चाल निघ बाहेर, धर थैला तुया चाल निघ तुया मायच्या घरी चाल म्हणते. पहिले कशी जात होती म्हणते, थैला धरला का निघतं. आता माय लेकरं मोठे मोठे झाले, विचार कुठं जाऊ मी थैला घेऊन सांग बरं निर्मलबाई, कुठं जाऊ? आणि शोभन का मला आता ह्या वयात थैला घेऊन जायले. आता पहिले नवीन नवीन होतं, जवानपण होतं तर जाऊ बाई मायच्या घरी मी, झालं आमचं दोन दोन गोष्टीचं. तर आता मोठे मोठे लेकरं झाले ना, ह्यो काय म्हणते पहिले कशी जात होती, मग आता चाल, आता तुला कोणी विचारत नाही का म्हणून जात नाही ना, मग आता चाल चाल होय चाल होय असंच म्हणते बिचारे. म्हणून मग मी काय नाही डोकंच लावत नाही आणि का नाही मी काय नाही लक्षच देत नाही, जाय तिकडं म्हणतो. राणी म्हणते मला जाऊ दे नाही, चुपचाप राह ना, जाऊ दे नाही, चुपचाप राह ना. मग मी बोलली गेली ना तर मग चांगले झगडे होते आमचे. त्याच्यापेक्षा ना आपण चुपचापच राहावं, काही बोलावंच नाही.
जाऊ दे, एवढे दिवस काढले, लहान लहान लेकरं होते तवांपासूनचे दिवस काढून राहिली तू, आणि आताही निघून आता राहिलेच किती दिवस हो आपले, राहिलेच किती दिवस, किती दिवस काढायचे आता म्हातारपणी काय करायचं आहे एवढं? हा लेकरं मोठे मोठे झाले ना, जाऊ दे तिकडं, निघणच निघण असे दिवस या एखाद दिवसही चालून घ्या लागते किरकिरा म्हणून. अहो सूरजचे बाबा बी असेच करते विचार कधी कधी, तसा काही चिडचिड पिडपिड नाही करत म्हणा, पण मी त्याचं कसं घरी असले ना तर मी घरी पाहिजे, बस एवढाच त्याचा रोना आहे, बाकी काही नाही. म्हणजे द्याले घ्याले कराले सराले कुठं बोलाले चालाले काही म्हणत नाही. मी जर आता काही हे केलं ना ते तुझ्यासारखं तर अनिल जसा करते ना तुला इकडं नको जाऊन तिकडं नको असा गिसा नाही करत बाई मायावाला. अं, सूरजचे बाबा असे किसे नाही करत माझ्या घरचा माणूस.
अहो <laughs> माझ्या घरच्या माणसाचं काही विचारूच नको बिचारे निर्मलाबाई, काही विचारू नको. अहो कधी कधी असा हासाही येते आणि रागही येते बिचारे, आणि काय <laughs> करावं काय नाही खरंच काही सुचत नाही. आता लेकरं जर मोठे मोठे नसते ना बिचारे, मग दाखवली असती याले, जाकीत दिली असती या माणसाले. आ एवढीशी गोष्ट मनाला लावून गेलं नाही, त्या पोरीले जाऊ देऊन राहिले नाही, त्याले कुठं बाहेर जाऊन रा देऊन नाही राहिली. राणीले राणीले म्हणते तू जाऊ नको, लोकांच्या मंदात तू हे कारभारपणा जास्त राहते, काय गरज चालली होती तुला त्या रोशनीच्या मंदात पडायची? हां तिले तिच्या मायबापानं लक्ष दिलं नाही आणि तू तिच्या मंदात पडली, लोक तुझे नाव डॅमेज करत असं तसं तसं तसं. बापा बापा कुठची गोष्ट कुठं नेते तो माणूस.
जाऊ दे, मी सांगेन सूरजच्या बाबाले, त्यावाल्या अं, नवऱ्याला भेटायला लावतो, भेटायला लावतो आणि बोलायला लावतो. आता माझ्या घरचं लग्न आहे विचार दोन तीन दिवसात काढलं आणि गहू निवडायला चाला, आणि हे असे नका करू, बोलणं आणि चालणं येऊ देणार नाही का तुले तो अनिल?
आता तू ये विचारून, तुला या लागन माया घरी आणि विचार लागन आणि पाय येऊ देते काय तर, नाही तर मी माया मनानं सीन पोरीला घेऊन घेईन, पोरगी तर नाही येणार म्हणा, पण मी सीन समजा तर बोलला नाही पाहिजे, तूच बोल ना, तुम्ही दोघंही जण घरी या निर्मल भाऊ ना तू, आणि समजाव बापा त्या दिवसापासून जे फुगला आहे ना आम्हाला घराच्या बाहेरच नाही निघू देऊन राहिला, इकडं नको जाऊन तिकडं नको जाऊ करते.
बरं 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 सांगतो ना मी, सांगतो सांगतो. तू कायची माझ्याकडे पाहून राहिली व? आ हो बबिता, एवढी काऊन टुक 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 पाहून राहिली माझ्याकडे, काय झालं हो तुला?
काही नाही, मी दुसराच विचार करून राहिली बिचारे. ते पाय माय पोरगी पाय, मी माय पोरीले पाहून राहिली आपल्या पिंकीले. पिंकी पाय, पिंकी पिंकी पाय कशी खेळून राहिली आणि त्या पिंट्याले मारते, पिंट्याले मारून राहिली आणि घरी सांगते तिच्या बापाले का पिंट्यानंच मारलं. माय पोरगी कमी अज्जात आहे हो, हा कमी अज्जात आहे हो माय पोरगी, मस्त मारून राहिली ते पिंट्याले. आणि मग त्यानं मारलं गेलं ना बापाजवळ सांगत जाते. थांब संध्याकाळी तिच्या बापालेच नाव सांगतो हिचं पिंकीचं.
अमाय बाई बबिता, त्या पोरी तू कमी नको समजू, लई हे आहे. हा चुटू चुटू बोलते, आपल्याला नाही एवढ एवढं बोलणं येत तेवढं तिला येते.
काय करू मी, काय करू सांग बरं, काय करू अंता? बापाले खरंच नाही वाटत तिच्या बापाला, तिच्या बापाले खरंच नाही वाटते, अन खरं वाटतच नाही. आणि आपण जर सांगत गेलो ना, हो बाई असं म्हणलं तू ना, हो बाई तसं म्हणलं तू ना, आणि हसत जाते फकड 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 हातच जाते तिचा बाप, काही म्हणत नाही. आणि अजून तिला बोलायला लावते आणि अजून हसत जाते, अजून असं म्हण, अजून तसं म्हण, हसत जाते हसत जाते.
लहान लेकराचं कौतुक येते आता. आता ते लहान आहे तर तिच्या बोलण्याचं कौतुक येते, बबन भाऊले कौतुक येते म्हणून. मग आता सेवा आहे कौतुक करायचं लेकराचं म्हणून. आता ते म्हणणार नाही तर काय मग, तूही बी अजब आहे बाई.
अहो तिचा लाड येते हो अंता, तिचा लाड येते, मोठी चुटू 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 बोलत राहते. असा काऊन काढता मग ते याचं काम करता, मग ते त्याचं काम करता, आचा अंताचा अंताचा अंताचा. अहो, एवढी परेशान करते आणि एवढे प्रश्न करते का नाही तर काही विचारू नका.
<laughs> हो बरोबर आहे हो. चाल मग मी जातो घरी. आणि विचार बाई तू ये बाई बोलाले ना, बोल बाप्पा तू, तवा येतो बाई मी गहू निवडाले. आणि लवकरच काढलं होतं ना तर लग्न गिग्न.
मग काय करता, पत्रिका गित्रिका काही नाही, गावातले जेवढे जवळपासचे आहे ना आणि थोडेसे नातेवाईक बस एवढं, आणि देतो उरकून भरकन.
हां ते बी बरं आहे म्हणा, बरं झालं जाऊ दे.
चल मग येऊ का तुझ्या घरी? चल. नाही नाही अं, थांब, सूरजच्या बाबाला घेतो आणि मग येतो, आम्ही दोघे जण येतो, माझ्या मतानं ऐकणार नाही आम्ही.
पाय बा आता तुला काय करायचं आहे तर.